नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
वाघोली येथील पार्वतीबाई गेनबा मोझे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधील गैरप्रकाराबाबत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ काय कारवाई करणार याकडे लक्ष. आर्थिक फायद्यासाठी अभियांत्रिकी परीक्षेत गैरप्रकार करणारी टोळी पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट सहाने जेरबंद केली. याच पार्वतीबाई गेनबा मोझे इंजिनिअरिंग कॉलेजमधील अजूनही काही गैरप्रकाराबाबत धक्कादायक माहिती समोर येते आहे. पार्वतीबाई गेनबा मोझे या अभियांत्रिकी महाविद्यालयावर गंभीर आरोप. वाघोली येथील पार्वतीबाई गेनबा मोझे अभियांत्रिकी महाविद्यालयात परीक्षा दरम्यान गंभीर गैरप्रकार घडल्याचा आरोप आर टी आय कार्यकर्ते किशोर सातव यांनी केला आहे. त्यांनी काही दिवसांपूर्वी या संदर्भात उघडकीस आणलेले प्रकार मोठ्या चिंतेचा विषय ठरत आहेत. किशोर सातव यांनी सांगितले की परीक्षा चालू असताना काही प्राध्यापक विद्यार्थ्यांकडून पैसे वसूल करत होते. या प्रकाराबाबत त्यांनी गेल्या वर्षी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर महेश काकडे यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत विद्यापीठाने लॅप्सेस कमिटी स्थापन केली. या समितीसमोर सातव यांनी आपली बाजू मांडली आणि चौकशीनंतर समितीने संबंधित अधिकाऱ्यांना त्यांच्या पदावरून हटवण्याची शिफारस केली. तसेच नवीन अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याचा सल्ला दिला होता. मात्र दुर्दैवाने या शिफारसीची अंमलबजावणी अद्याप झाली नसल्याचा सातव यांचा आरोप आहे. तसेच रा रात्री उशिरापर्यंत पेपर बदलण्यासारखे प्रकार सुरू असतात असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. सातव यांनी मागणी केली आहे की अशा प्रकारांना आळा बसावा आणि यासाठी संबंधित महाविद्यालयाला परीक्षा केंद्र म्हणून तात्काळ रद्द करण्यात यावं आणि दुसऱ्या शाळा किंवा महाविद्यालयात परीक्षा केंद्र हलवण्यात यावं. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
पार्वतीबाई गेनबा मोझे कॉलेजमधील अ, परीक्षेमध्ये होणाऱ्या गैरप्रकाराबाबत पोलीस प्रशासनाने जो काही आर्थिक देवाणघेवाणीचा आणि परीक्षा पेपर सोडविण्याचा जो काही अ, प्रकार उघडकीस आणला, अ, त्याच्यामध्ये अ, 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 मुळातच अ, पुणे विद्यापीठाकडे मी अ, बाराव्या महिन्यामध्ये अ, मी लेखी तक्रार केली होती. पुणे विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन महामंडळाने त्याच्यावर एक लॅप्सेस कमिटी बसवली होती आणि त्या लॅप्सेस कमिटीने असे आदेश दिले होते की आता जे काही अ, आरोपी अटकेत आहेत प्रतीक किसन सातव व इतर, त्यातले हे जे प्रतीक किसन सातव आहेत ते अ, अ, पहिले अ, अ, पार्वतीबाई गेनबा मोझे कॉलेजच्या परीक्षा विभागाचे मुख्य परीक्षा अधिकारी होते. त्यावेळेस ज्यावेळेस मी त्यांच्याकडे तक्रार केली की परीक्षेमध्ये असा असा गैरप्रकार घडतोय, त्यावेळेस महेश काकडेंनी त्याच्यामध्ये असे आदेश दिले होते की हे मुख्य परीक्षा अधिकारी तुम्ही बदला आणि दुसरे नेमा. पण शाळा प्रशासनाने तसं कुठल्याही प्रकारचं कृत्य न करता हा सगळा परीक्षेचा कारभार हा सगळा प्रतीक किसन सातव यांच्याकडेच ठेवला. त्यामुळे सदर प्रकार हा वारंवार घडत गेला आणि तो घडतच राहिला.
याच्यामध्ये दुसरी बाब अशी की पुणे विद्यापीठाने जो काही जी काही आत्ता ह्या सगळ्या गैरप्रकाराबाबत जी काही समिती नेमली आहे ती समिती लॅप्सेस कमिटीमध्ये ती समिती होती आणि त्यामुळे पुणे विद्यापीठाच्या कुठल्याही कारवाईवर किंवा समितीवर ह्या गैरप्रकारामध्ये कारवाई करतील किंवा होईल असा विश्वास ठेवणं चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये दुसरी बाब एक अशी पार्वतीबाई गेनबा मोझे कॉलेजमधली की तिथं जे काही आत्ता अठराशे मुलं जे काही शिकतायत त्या सगळ्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्याकडनं शाळा प्रशासन शुल्क नियामक प्राधिकरणाने जी काही निर्गमित केलेली प्रत्येक कोर्स वाईज जी काही फी आहे ती फी याच्यापेक्षा जास्त फी शाळा प्रशासन मुलांच्याकडनं वसूल करत आहे. तसं शुल्क नियामक प्राधिकरणाकडे गेल्या एक वर्षापासून मी पाठपुरावा करतोय, तक्रारी अर्ज करतोय, पण त्याच्यावर शुल्क नियामक प्राधिकरणाने आज तागायतपर्यंत कुठल्याही प्रकारे कारवाई केलेली नाही. सगळ्या पुराव्यांनिशी मी तिथं अर्ज दिलेले आहेत, सगळ्या पुराव्यांनिशी मी तिथं तक्रार करतोय.
आता मागणी काय तुमची?
आत्ता मागणी माझी एकच आहे की शाळा प्रशासनाने व शुल्क नियामक प्राधिकरणाने विद्यार्थ्यांच्याकडून आतापर्यंत जी काही जास्त फी वसूल केली जी करोडांच्यात आहे ती सर्व फी त्या त्या विद्यार्थ्यांना माघारी द्यावी. आणि दुसरी एक मागणी माझी अशी आहे की पुणे विद्यापीठाने जे काही आता पार्वतीबाई गेनबा मोझे कॉलेजमध्ये जे काही परीक्षा केंद्र चालू ठेवले ते पूर्णतः रद्द करून हे परीक्षा केंद्र दुसरीकडे हलवावं, म्हणजे तेव्हा हे असले परीक्षेत होणारे गैरप्रकार हे पूर्णतः थांबवले जातील.
ठीक आहे, नाव सांगा तुमचं.
माझं किशोर शंकरराव सातव.
ठीक.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.